गावातले समाज भावकीमधले म्हणायचे, काय हे लेडीज कुठं काम करते का, म्हणजे असं की वाटत होतं की माझं आता जगणं मुश्किल आहे. जशी जशी मी पुढं पुढं गेले तसे तसे सगळे लोक मला रिस्पॉन्स द्यायला लागले.
दहिवडी महाराष्ट्राच्या Satara जिल्ह्यातील छोटं शहर. माणगंगा नदीवर वसलेलं हे शहर माण तालुक्याचं प्रशासकीय केंद्र आहे. याच माण तालुक्यातील माणदेशी फाउंडेशन आणि माणदेशी सहकारी बँक या दोन संस्था अनेक महिलांच्या जगण्याचा आधार बनल्यात. शेतमजुरी करणाऱ्या महिलांनी माणदेशी फाउंडेशनच्या सहकार्याने आपल्या कुटुंबाला प्रगतीच्या दिशेने नेलंय. माण तालुक्यातील आंधळी येथील नीता जनार्दन शेंबडे यांनीही माणदेशीच्या सहकार्याने sheli sakhi बनून आपल्या कुटुंबाला मोठा आधार दिलाय.
मी आंधळी गावात राहते. माणदेशी फाउंडेशन मधून मी शेळी सखीचं काम करते. मी माझ्या माहेरी गेली होती, मोगराळ या गावात माझं माहेर आहे. तेव्हा माझी एक मैत्रीण लहानपणापासून आम्ही दोघी एकदम जीवाच्या मैत्रीण आहोत. ते ती पण माणदेशी माणदेशी फाउंडेशन मध्ये काम करत होती. तर ती मला म्हणली, माणदेशी फाउंडेशन मध्ये तू काम करशील का? तर म्हणलं ठीक आहे, करते. तर म्हणलं मला म्हणली की दहिवडी शाखा आहे आपली, तिथं ये, मॅडम सोबत बोलूया. मग मॅडमनी मला मॅडम सोबत माझा इंटरव्ह्यू झाला. दोन हजार अठरा साली जॉईन झाली मी. महिला सखी म्हणजे शेळी लसीकरण करायचं, शेळ्यांना जंतनाशक पाजायचं, शेळीला शिमेज भरायचं, बोकड खच्चीकरण करायचं, शेळ्यांच्या नक्या कटिंग करायचे, लोकर कटिंग, मेंढींची लोकर कटिंग करायची, परत लहान करडांचे वजन करायचं, अशा प्रकारचे काम आहे. मग मॅडम म्हणल्या की तुम्ही शेळी सखीचं काम करू शकता का? तर मी म्हणलं हो करते, कुठलंही काम असलं तरी मी करू शकते, कारण की मला कामाची गरज होती. प्रशिक्षण माणदेशीतून आम्हाला फलटण निमकर फार्म हाऊसवर मिळालं. पहिल्या स्टार्टिंगला जर जर सहा महिन्याला आम्हाला ट्रेनिंग असतं माणदेशीकडून. शेळी बाजार असतो, तिथं आम्ही मलवडी शेळी बाजारामध्ये पॅम्पलेट वाटतो किंवा शेळीला सिमेंट भरायचं आहे तेव्हा फोन करतात, मग आम्ही तिथे जातो.
माणसह इतर दुष्काळी भागात शेतकऱ्यांच्या Sheli palan आणि कुक्कुटपालन या पूरक व्यवसायांना खूप महत्त्व आहे. स्थानिक पातळीवर रोजगाराची संधी नसल्यामुळे रखरखत्या उन्हात हे दोन व्यवसाय शेतकऱ्यांचा मोठा आधार बनतात. शेळी किंवा कोंबड्यांचं लसीकरण, त्यांच्यावर प्रथमोपचार करणे या स्वरूपाचे काम शेळी सखींच्या मार्फत केले जाते. टाकेवाडी, परकंदी, शिंदी, भांडवली, शिरवली, सत्रेवाडी, कुळकजाई, बौधे, श्रीपालवण, बिदाल यासारख्या सुमारे बारा गावांमध्ये जाऊन नीता हे काम करतात.
आम्ही डोरची डोर घरी जाऊन पहिल्यांदा डोरची डोर घरी जाऊन सर्वे करतो, माहिती घेतो त्यांच्याकडून, किती शेळ्या आहेत त्या, तुम्ही लसीकरण करता का, किंवा तुम्ही शेळी आजारी पडल्यावरती काय करता, कुठलं औषध देता, किंवा हे असं विचारतो आधी आम्ही किती शेळ्या आहेत त्या. नंतर मग ते सांगतात आम्हाला शेतकरी, कारण की पावसाळ्यामध्ये हिरवा चारा असतो, हिरव्या चाऱ्यावरती जंतू असतात. ते हिरवा चारा खाल्ल्यानंतर शेळी दरंगळते, कुचमते, ताप येतो. मग लसीकरण वगैरे केल्यानंतर, लसीकरण इटीचं लसीकरण केल्यानंतर सात रोगांपासून निरोगी शेळी राहते. म्हणजे पीपीआरचा एक लसीकरण आहे, त्याचा आजार तो आहे. तर पीपीआर ची लस दिल्यानंतर ती लंगडणे, सुजन येणे ह्या प्रकारचं होत नाही.
पतीच्या निधनानंतर नीता या आर्थिक संकटात सापडल्या होत्या. त्यांच्यासमोर पोटच्या दोन मुलांच्या पालनपोषणाचा प्रश्न उभा होता. अशावेळी माणदेशी फाउंडेशन त्यांच्यासाठी देवदूतासमान ठरले असे नीता सांगतात.
माझे मिस्टर वारलेत आणि मला कामाची तर गरजच होती, पण मला असं वाटत होतं की पहिलं की हे कसं करायचं, म्हणजे हे पोरं कशी सांभाळायची, आपल्याला शिक्षण थोडंफार आहे, आपण कसं आता जगायचं. पण माणदेशीत आल्यापासून मला माझे माणदेशी भांडवल आणि मला माणदेशीने धाडस पण दिलं. त्यामुळं मला आता एकदम म्हणजे असं वाटतं की मी स्वतःच्या पायावर काहीतरी करू शकले. मुलांचं शिक्षण मी आता मुलगा एक माझा बारावीला आहे आणि एक नववीला आहे. तर आता बारावीला मुलगा आहे तो मुंबईला असतो शिक्षणासाठी. ते शिक्षण घ्यायला पण मी आता भीत नाही, कारण की मला स्वतःच्या पायावर उभी राहिली, त्यामुळं मला आता कशाचीच भीती वाटत नाही. मी एकटी डोंगरा डोंगरातून जाऊन लसीकरण, शेळीला सिमेज वगैरे भरून येते.
माणदेशी फाउंडेशनसोबत काम सुरू केल्यानंतर नीता यांना नातेवाईक आणि गावकऱ्यांकडून हिणवण्यात आलं, पण तरी देखील त्यांनी काम करणं काही सोडलं नाही. आज त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आणि दोन्हीही मुलांचं शिक्षण करत आहेत याचं त्यांना समाधान वाटतं.
पहिल्यांदा तर मी चालत काम केलं या गावामध्ये, कंटेनर डोक्यावरती घेऊन जात होती. पहिला मला एवढा रिस्पॉन्स नव्हता शेतकऱ्यांचा, पण जसं जसं मी थोडं थोडं माहिती झाली तसं तसं रिस्पॉन्स द्यायला लागला. जे मला नावं ठेवत होते तेच आता मला बोलवतात लसीकरणाला, शेळीला सिमेंट द्यायला बोलवतात. गावातले समाज भावकीमधले म्हणायचे, काय हे लेडीज कुठं काम करते का, की शेळ्यांचं डोक्यावर काय कंटेनर घेऊन जाते या, हिला पटते का, असं म्हणजे असे बोलायचे. त्यांना माहित नव्हतं की शेळी लसीकरण ही केल्यानंतर कसं काय होतं. म्हणजे माझी जशी माहिती जशी जशी मी पुढं पुढं गेले तसे तसे सगळे लोक मला रिस्पॉन्स द्यायला लागले.
डोंगरा डोंगरातून जाऊन लसीकरण, शेळीला सिमेज वगैरे भरून येते. म्हणजे काय काय शेतकरी एकदम रिस्पॉन्स देतात की म्हणजे ते पहिल्यापासून जे शेतकरी मला बोलवतात ना ते अं, मला फोन करून म्हणजे मला कधी कधी जायला पण होत नाही, तरी पण मला ते फोन करतात, अहो मॅडम या की लसीकरण करून जा, आमच्या शेळ्या अशा आजारी आहेत, अशा आहेत, तशा आहेत, असे सांगतात. आणि मग मी जर डोरची डोर जाऊन लसीकरण वगैरे करते. शेतकऱ्यांना पण भारी वाटतं, कारण की शेतकऱ्यांना त्यांची तब्येत, शेळ्यांची तब्येत पण चांगली होती आणि शेळ्या निरोगी बी राहतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा लय रिस्पॉन्स आहे की मला ना म्हणजे असं की वाटत होतं की माझं आता जगणं मुश्किल आहे, पण मी माणदेशीत गेल्यापासून मला ना आता काहीच वाटत नाही की माणदेशी शिवाय माणदेशी एक भांडवलच आहे की अशा महिलांना ती स्वतःच्या पायावर उभ्या करतात. त्यासाठी माणदेशीचा खूप खूप मी आभार मानते.